मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया आजच्या प्रश्नाला. पहिला प्रश्न, बीजमाता अशी ओळख कोणाची आहे? पर्याय पाहूया. A Bahinabai Popere, B Saibai Popere, C Rahibai Popere, D यापैकी नाही. पर्याय आहे सी राहीबाई पोपेरे. पुढचा प्रश्न, पुस्तकांचे गाव भिलार कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय ए पुणे जिल्हा, बी रायगड जिल्हा, सी सातारा जिल्हा, डी अहमदनगर जिल्हा. उत्तर आहे पर्याय सी सातारा जिल्ह्यामध्ये आहे ते. पुढचा प्रश्न, अजिंक्यतारा जिल्हा कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय पाहूयात. A Beed, B Raigad, C Dharashiv, D वरीलपैकी नाही. उत्तर आहे पर्याय डी वरीलपैकी नाही. चौथा प्रश्न, राष्ट्रपती वित्त आयोगाची स्थापना कोणत्या कलमानुसार करतात? पर्याय ए एकशे चोवीसावे कलम, बी दोनशे एकोणपन्नासावे कलम, सी दोनशे ऐंशी कलम आणि डी दोनशे चाळीस कलम. उत्तर आहे सी दोनशे ऐंशी कलम. पाचवा प्रश्न, सर्वात कमी जिल्हे असणारा प्रादेशिक विभाग ओळखा. पर्याय पाहूयात. A Marathwada, B Vidarbha, C Konkan, D Khandesh. उत्तर आहे डी खानदेश. सांगा पाहू, खरेदी करताना काळ जाळल्यावर लाल, फेकल्यावर सफेद, ओळखा पाहू मी कोण? कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या विद्यार्थ्यांना, मुलांना सामान्य ज्ञान, स्पर्धा परीक्षेची आवड निर्माण होण्यासाठी हे व्हिडिओ नक्की त्यांना शेअर करा, मित्रांना शेअर करा विविध स्पर्धा परीक्षेसाठी.